गौरी झाल्या, गणपती झाल्या, गोड गोड खाऊन कंटाळा आला तर आज मस्त असा झणझणीत लसणाचा पराठा बनणार आहे. तर खलबत्त्यामध्ये भरपूर लसण टाकला, जिरं टाकलं, धन्याची पावडर टाकली, लाल तिखट, चवीनुसार मीठ, कस्तुरी मेथी टाकली आणि छान असं वाटून घेतलं. पोळी लाटून घेतली, त्याला भरपूर तूप लावून घेतलं. तुपामध्ये जेव्हा हा लसण परतेल ना, त्याची चव ही खूप मस्त होईल. छान ही चटणी सगळ्या बाजूला लावायची, अशा पद्धतीने त्याचा रोल बनवायचा आहे. थोडंसं पीठ, कोरडं पीठ टाकायचं आणि जेवढी पातळ होईल ना तेवढी पातळ ही लाटून घ्यायची आहे. आता तव्यावर थोडं थोडं तूप टाकून मस्त अशी भाजून घ्यायची आहे उलट पुलट करून. दिसायला तर मस्त दिसत आहे, पण चवीला झणझणीत असा हा पराठा लागतो. त्यासोबत मस्त असं ताक दिलेलं आहे. आवाजही आहे का एकदम कुरकुरीत असा हा पराठा झालेला आहे. तर तुम्हाला माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी राहते, तशी माझी आहे. मी ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवते तर ड्रायफ्रूट्स खलबत्त्यामध्ये छान अधरवधर वाटून घेते. मिक्सरमधून न काढता वाटून घ्यायचे आहेत. त्यामुळे लाडू बांधताना छान असं त्याला बाइंडिंग येते आणि कुटल्यामुळे काय होते, एक प्रकारचं तेलसुद्धा निघते. आता त्यामध्ये सगळ्या प्रकारचे बी टाकून घेतले. सूर्यफुलाचं बी, वॉटरमेलनचं बी आणि खरबूजचं बी. त्यामध्ये ॲक्रोडसुद्धा अधरवधर वाटून टाकायचं. ॲक्रोडचं प्रमाण थोडं कमी टाकलं. त्यानंतर मनुका कट करून टाकायच्या, जर अशा टाकल्या तरीही चालतील. आता पेंड खजूरमधलं बी काढून टाकायचं आणि अशा पद्धतीने पेंड खजूर त्यामध्ये का टाकून घ्यायचे. हे पहा, हे पेंड खजूर खूप छान आहेत आणि बिलकुल असं कडकसुद्धा नाही, एकदम नरम आहेत. आता तुपामध्ये खसखस परतल्यानंतर हे सगळे ड्रायफ्रूट्स त्यामध्ये पाच एक मिनटापर्यंत मीडियम गॅसवर छान असं परतून घ्यायचं. हे पहा, छान एक वाफ आलेली आहे त्याला. आता थोडं थंड झाल्यानंतर हाताने मस्त असं चुरून घ्यायचं. जशा पद्धतीने आपण कणिक चुरतो की नाही तशा पद्धतीने चुरून घ्यायचं, म्हणजे सगळं एकजीव होईल. आणि त्यानंतरच त्याची तुम्ही वडी बनवा, लाडू बनवा, काहीही तुम्ही बनवू शकता. मी अशा पद्धतीने त्याचे लाडू बनवून घेतलेले आहेत. दिसायला तर खूप मस्त दिसत आहेत आणि आतमध्ये पहा बिलकुल असे कडक झाले नाही, एकदम नरम असा हा लाडू झालेला आहे. खजूर सगळीकडे असा हा लागलेला आहे. आता माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटायली कमेंट्स करायला मात्र विसरू. पंधरा दिवसाचं काम पंधरा मिनिटात केलं. त्यासाठी हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ आणि तांदूळ समप्रमाणात घेऊन भाजून चक्कीवरून भरड दळून आणला. त्यामध्ये वाटलेलं लसण, जिरं, भरपूर तीळ, ओवा टाकून घ्यायचं. थोडीशी हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा जरूर टाकायचा. कडकडीत त्यामध्ये तुपाचं मोहन टाकलं. तूप नसेल तर तेल टाकलं तरीही चालेल, पण तुपामुळे चवही छान होते आणि खुसखुशीतपणाही वाढते. थोडं थोडं पाणी टाकून पीठ चुरून घ्यायचं. चुरल्यानंतर अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं. भिजल्यानंतर अजून एकदा चुरायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही त्याच्या चकल्या बनवा, क शंकरपाळी बनवा. मी अशा पद्धतीने सगळे त्याचे छोटे छोटे वडे बनवणार आहे. हे पहा, आणि कितीही दिवस घरात जरी राहिले तरी तशाला तसेही राहते. तर मीडियम गॅसवर मस्त असे तळून घ्यायचे.
तळताना गॅस मोठाही करायचा नाही आणि बारीकही करायचा नाही. अशा पद्धतीने आवाजही आहे का मस्त खुसखुशीत वडे हे तयार. आजच्या स्वयंपाकाची तयारी मी अगोदरच केली होती. त्यासाठी तेलामध्ये जिरं, मोहरी कडकडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे, वाटलेलं लसण, अद्रक छान परतून घ्यायचं. त्यामध्ये लाल सुक्या मिरच्यासुद्धा टाकल्या, तेही परतून घेतल्या. परतल्यानंतर चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर टाकायचं, परतून घ्यायचं. वरून कस्तुरी मेथी टाकली, बारीक चिरलेले टमाटे टाकले आणि छान असं मिक्स केलं. त्यानंतर बारीक चिरलेला पालक टाकायचा आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं. आता अगोदर जी तयारी केली ती म्हणजे चण्याची डाळ अगोदरच भिजत घातली होती, ती भिजलेली चण्याची डाळ यामध्ये घालायची. आज खूपच साधा सोपा स्वयंपाक आहे. आता भाजी शिजत ठेवली तोपर्यंत पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आज वरण भात भाजीपोळी न करता भाजीपोळीच बनवलेली आहे. दिसायला तर जेवढी विशेष दिसत नाही, पण चवीला म्हणसाल तर एक नंबर असा हा चना पालक डाळ लागतो. तर तुम्हीही जरूर बनवा आणि मी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आज होती बीसी आणि बीसीला काय बनवायचं सुचतच नव्हतं, तर हे फ्लावर समोसे आज बीसीसाठी बनवले आणि इतके मस्त जबरदस्त चवीचे झाले की सगळ्यांना भारी आवडले. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं, या जागी मैदा घेतला तरी चालेल. तीळ, ओवा चोळून टाकायचं, चवीनुसार मीठ, चिमूटभर खायचा सोडा टाकला आणि कडकडीत तुपाचं मोहन टाकलं आणि पीठ चुरून घ्यायचं. आता सारण होईपर्यंत पीठ भिजू द्यायचं. बटाटे खिसून घेतले, त्यामध्ये तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, अमचूर पावडर, कोथिंबीरी टाकायचं आणि छान चुरून घ्यायचं. त्यानंतर पीठही भिजलेलं आहे, आता त्याची पोळी लाटून घ्यायची. आता लाटलेल्या पोळीला बटाट्याचं सारण चारही बाजूला लावून घ्यायचं. त्यावर अजून एक पोळी ठेवायची आणि छान हे लाटून घ्यायचं, म्हणजे आतमधलं सारण सगळ्या बाजूला हे एकसारखं लागेल. त्यानंतर कडा कट केल्या आणि सगळे स्क्वेअर आकाराच्या हे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्याची घडी पाडायची. अगदी लहान मुलंसुद्धा करू शकतील इतकी सोपी पद्धत आहे. आणि मस्त असं हे फ्लावर तयार झालं. हे पहा, एक चिमटी या बाजूला आणि एक चिमटी त्याच्या विरुद्ध बाजूला द्यायची. आणि तेल गरम झाल्यानंतर मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचे आहेत, उलट पुलट करून छान लालसर होईपर्यंत तळायचे आहेत. तळताना फुल गॅस करायचा नाही, नाहीतर नरम पडतील. आता आवाजही आहे का, आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की किती खुसखुशीत असे झालेले आहेत. चवीला म्हणसाल तर जबरदस्त झाले. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तुम्हीही करून पहा. आज माझीच काय सगळ्याचीच फरमाईश होती की हे स्पायसी पोटॅटो बॉल्स बनव, चवीला म्हणसाल तर जबरदस्त लागते आणि बनवायलाही सोपे आहेत.
तीन बटाटे सकाळीच उकडून ठेवले होते, त्याचा खीस करून घेतला. तीन चमचे त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं, चिमूटभर मीठ टाकलं आणि छान हे चुरून घेतलं. चुरल्यानंतर त्याचे हव्या त्या आकाराचे बॉल्स बनवायचे. लहान मोठे वेगळा आकार, मोठे वेगळा आकार द्यायचा तेही शकता. त्यानंतर सगळे बॉल्स तयार झाल्यानंतर गरम पाण्यामध्ये सोडायचे. जवळपास दोन एक मिनटं याला होऊ द्यायचं आहे. हे पा इथपर्यंत झाल्यानंतर काढून घ्यायचे आणि त्यानंतर थंडगार पाण्यामध्ये टाकायचं. आता तुम्हाला वाटत असेल की ही रेसिपी मला कशी जमली. खरं सांगते, ही रेसिपी मलाही अगोदर येत नव्हती, मी ही पाहूनच बनवली आणि मला जमली की नाही हे कमेंट्स करायला मात्र विसरू नका. थंडगार पाण्यातून काढल्यानंतर त्यामध्ये भरपूर बारीक चिरलेला लसण टाकायचा. कांद्याची पात टाका, लसणाची पात टाका, लाल तिखट टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं, soya sauce, red chilli sauce आणि गरम गरम तेल टाकलं त्यावर. त्यानंतर कोथिंबीर फिरवली आणि छान असं मिक्स केलं. आता तीळ टाकायचे असतील तर टाकू शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी टाकले नाही. तर आता मिक्स करतानाच इतके मस्त दिसत आहे की नाही, राहवलंच नाही. एक पटकन खाऊन पाहिला, चवीला म्हणसाल तर जबरदस्त झालेला आहे.